नमस्कार मंडळी, जय एकविरा. कशा सगळे मजेत का? अराउंड दीड ते दोन महिन्यानंतर ब्लॉग चालू केला आणि असा फोन पकडला, एकदम खतरनाक वाली फिलिंग येते. आणि आजचा ब्लॉग अतिशय सुंदर आणि एक नंबर होणार आहे, कारण की जाणार आहोत आपण आज एकविरा आईच्या जत्रेला. चैत्रा पौर्णिमाची जत्रा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप धमाल मस्ती मजा करण्यासाठी निघालो आहेत. आता किती जण सोबत ते नंतर थोड्या वेळात दाखवतो. सो शेवटपर्यंत जॉईन राहा आणि ब्लॉगमध्ये नक्कीच मजा धमाल होणारच आहे. आणि आपला गाणे आले आई विश्वाच्या आगरी कोल्यांचे Harsh Patil या युट्यूब चॅनलला, तो सुद्धा बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे ती. चला काहीच तर आता आम्ही इथे कलिंगड खायला थांबलो आणि नेवाल नाक्याच्या पुढेच इथे संचार काकाचाच आहे, मोठ्या बाप्पाचा. तर इथे कलिंगड सर्वांना पैसे बिशेचा काय विषय आहे बोल जरा. पैसे मत बोलतो तो, क्योंकि कलिंगड का शॉप ही बोलतो हमारा है. तर इथे आता कलिंगड खालाय. इथे या तुम्ही पण काय जाता येतं तर या रस्त्यात तुम्ही आले तर या शॉपला विजिट दिली नाही तर सगळ्यांची हांडी भांडी टोपा साप फोडीला का मी बाबा. गुगल पे करा आमच्या वाटणीचं. इटली का, इटली का, इटली नाही कलिंगड का कातील आहे बी कातील दिसत नाही आवरा मारावा ना तुम्हाला. तर गाईज आता आम्ही इथून आता प्रवास चालू करतोय आम्ही थेट कार्लागड इथे निघण्याचा. एकविरा माते की आई माऊलीचा आये. चला
स्वप्नात येऊन चांद बोलताय कोण ग तुझी सावली, वाऱ्या पाण्याला तुझे घरान सांग कोण ग तुझी सावली.
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तिची लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली, माझी एकवीरा एकवीरा.
व्हिडिओ साठी मेहनत आहे.
त्यांच्या रील्स कमी लपर जास्ती होतात हल्ली. त्यांच्या होईल का? होऊ शकतं का? काय वाटतं?
काय होऊ शकत नाही यांचा, मला वाटत नाही आता काय व्हायचं कुठं. याचा नियोजन आहे ना एकदम भंगार आहे, यासाठी कधी जेवणार होती. अकराला निघत होता भाऊ, एकला आले घरी.
मागच्या वर्षीचा टाइम होता, एक दिवसात दोन लाख व्ह्यूज घालते व्हिडिओला. यांची तुमची या तालमेलच नाही.
येस येस, नक्कीच नक्की.
बांगुऱ्या
इथे पब्लिक बघू शकाल. आमचा कॅमेरामॅन इथं वैतागले हल्ली. मुकेश, तुला काय वाटतं यांच्या हल्ली एकटाच झाला व्हिडिओ काढताना होल का सक्सेस?
नाही, काही नाही होऊ शकत.
पब्लिक फुल वेटिंगला आहे फोटो काढायला तिथं.
ही फायनल टेक घ्यायची म्हणजे घ्यायची.
नक्की का?
आई एकवीरा आईची प्रॉपर आता घ्यायची. तुला सांगता कसं ऐक, माझं ऐक, माझं ऐक, माझं ऐक जरा व्हिडिओ म्हणा.
ते बघू शकाल तुम्ही वेटिंगला इथे फोटो. Harsh Patil खूप इथे बिगारले आहेत.
तू इथं थांब ना, आऊ दादा माझे इथं सगळं मावत कसं मावत नाही?
प्रेम मध्ये मावत ना
मी दाखवू मावू. अरे कशी मावू?
की मला तरी वाटतं अर्धा तास झाला इथे यांचे व्हिडिओ बनवून आणि हे. लवकरच व्हिडिओ आपल्याला Harsh Patil यांच्या चॅनलवर पाहायला मिळेल.
Lean on, focus, fire gun. We need someone to lean on. Focus, fire gun. All we need is somebody to lean on.
व्हिडिओ कापली काहीच तर आता पोहोचलो आहे एकवीराईच्या कमानी जवळ आणि रिमझिम रिमझिम बारीक बारीक असा पाऊस सुद्धा पडतोय. वातावरण बघा कसा क्लायमेट झालाय. आता चला आतमध्ये जाऊ, एंट्री मारू आई माऊलीचा. तर पोहोचलेलो आहे आणि बघा महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाच्या पालखीची मुकुटा, हा जुनावाला मुकुटा आहे. आणि ते जेवणाची सुद्धा सोय पाणी मस्त केलेली महाप्रसादाची. तीन हजार पब्लिकसाठी जेवण होतं. आता आपण पण काम काढू आणि निघू जरा. पहिले यो यो मुकुटा उचलून आपल्याला आतमध्ये ठेवायचा, कारण की पाऊस आलाय. चला
अर्धा तास रेस्ट लावू ना आपण इथं.
अर्धा तास कुठे, आता जेवल्या जेवल्या निघू भाई. टाइम काय झाला, पालख्या निघतील तिकडच्या. अरे वरती जस पण ना ते आपटा कोळीवाडा पोहोचला, आपण इथून पोहोचू तिथे भाई. हे तो उदय मडवी कुठे? कावल्याला आंघोळ घातले ना तर कावला कावा ससा नाही म्हणणार.
ए चालणाऱ्यांची टाचून मार.
जो कधी आम्हाला
दा.
चला काय रेडी होतोय सर्वजण आणि निघतो इथून आता. मला तर नाही वाटत आमचं काय व्हायचं आहे आता. पका पाऊस पडलाय, धाव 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 धाव. बाबा बी इथं जेवायला.
तुला का दे
मामा काय वाटतं तुम्हाला इकडे धमाक्याचा पाऊस पडला अतिशय?
चांगला पाऊस
एखादी is is बीज पडली तर इथे नक्कीच अंबानी सारखा आपण शेट होऊ शकतो. कोणता ब्रँड घेतलाय मामा? मामा को मामा कोणता ब्रँड घेतले इथपर्यंत या इथं स्मेल येतं. ब्रँड ब्रँड नाही घेत मग काय फायदा नाही.
मामा रात्री
मामा वीरज वाड्याचे आले, वाडा मोकळा, वाडा मोकळा झाले.
<laughs>
कंचा वाटीवला तू
खाली आमचा वन साइड आहे, पंचाखाली वन साइड, पंचाखाली
शंकर इथे वाटीवला. भाग्या बा यो भाग्या कुठे गेला? इथे कुठे?
वन साइड, पंचाखाली वन साइड.
भाग्या भाग्या कुठे बोलतो भाग्या?
इथे कुठे? इथे इथे कुठे? इथे
इथे गेला वाटतं काय गर्भ पाणी बघा इथं, यो पाणी बघा. या पाण्यात जेवायला नक्कीच तुम्हाला आनंद भेटत असेल खूप. पहिला पाऊस आणि तुम्ही भोजन करता, वन भोजन. नक्कीच खूप भूक लागली असेल काका सुद्धा. हा
गाडी टाकल्या मुखात झोपली.
<laughs> यो कांदा बिंदा संध्याकाळचे. ए तो बकूर कुठे? बकूर ए बकूर कुठे तो? चला गाईस, तर पाऊस थांबलेला आहे आता आणि आता आम्ही इथून निघू चालत चालत. बराच लांबचा पल्ला आहे इथून. तिथं जाऊ.
जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटर चालत लागेल.
थांब, इथे आपल्या सोबत महाराष्ट्रात सर्वात मोठे मानाच्या पालखीचे आहे काय ते प्रसिद्धी प्रमुख. हा आता आठवण आला, केतनदादा पाटील सुद्धा आहेत. एक आपला गाणे आले आई विश्वाच्या आगरी कोल्याचे, त्याचे एक मस्तपैकी झलक होऊन जाऊ आणि लगे बघा बी बाबा बेकार काम आपला.
आई विश्वाची आगरी कोल्यांची बैसली आई माझी थाटात. आई विश्वाची आगरी कोल्यांची बैसली आई माझी थाटात.
ए
अरे पायी पायी पालखी निघाली रे, निघाली कारले गावात.
पायी पालखी निघाली रे
पायी पायी पालखी निघाली रे, निघाली कारले गावात.
आय माऊलीचा
उचल हा चल, धावतच नाही, धावतच नाही. अरे अरे धावतच नाही, शरत लागले इथून त्या गेटापर्यंत न्यायचा. हे गाडी इथं ठेवायची रे. घे धाव चल. अरे अरे धाव चल, धाव चल, धाव चल, चालत नको. ए ए बाबा परला तरी चालेल, धावत चल. धाव धाव धाव, बाहेर टाक, खाली टाक, खाली टाक, ए खाली टाक. अरे
बाबा
बाबा बाबाने जिम लावले, जिमचा फायदा. आता मला बी उचलून नेऊ शकतो.
बोललो होतो साहेब, पोरा ना ऐकणार. बघा गर्दी, यावरी गर्दी झाली. कसा काय व्हायचा? वरती मोल टाईटच असेल, मला गॅरंटी आहे. वरती मोल नक्की टाईट असेल बाबा. बोललो होतो साहेब, पोरा ना ऐकायची, मला माहिती आहे ना. पण तो साहेब नक्की ऐकून थांब दादा. अंडी मांडी फुटली.
सांगतो आले बोलती तर
गर्दी वरती भाई.
मनोभक्ती भावन पूजितो आई तुला कापूर धूप आरती, साकार स्वप्न मनीच मागन मागताव. सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय खुशीन पदरांजे, मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे.
गाईस तर आता आम्ही वरती चढतोय, पायथ्याचं दर्शन घेतला आणि भरपूर पाऊ पाऊस पडला इथे भरपूर. बघू आता कसं काय मस्त मातीचा एकदम सुंदर सुगंध सोडला, एक नंबर वाईब आहे. आता वरती बघू काय.
हे पहिलाच पाऊस आला ना जाऊ चला कारल्याचे डोंगरा.
हा पण ह्यो पाव पाऊस एप्रिल महिन्यात झाला, पहिला पाऊस नाही लवकर झाला हो.
पण भाई
तर आता वरती जाऊ आणि वरती बघू कसं काय वातावरण आहे. धमाल असं मनानं वाटत होईल का भाई? बेंड बेंड साहेब सांगितलंय पोरा नाही ऐकणार.
धमाल भाई, नसली तरी आपण करू.
बघू आता काय साहेबांचं ऐकले का पोराई. यो क्लायमेट बघा, लाजवाब क्लायमेट आहे. दम तर लागले कारण की चढलो बघा कुठून. हे बघा इकडून असं असं चढत आलोय. हा नाही बघा आता कसा तरी बघू जाण्याचा प्रयत्न करू. या पालखीच्या दिवशी किती मोठा सेलिब्रिटी बादशाह असला ना तरी येणारच इकडून कुठून बिडून.
पाय सरपडला ना, सरपडला पाय सरपडला ना डायरेक्ट खाली.
करंचांचे कुठं खूप सारा प्रवास केल्यानंतर पोचलो आहे. ही गर्दी बघा, तेव्हा आपला कधी न संपणारा प्रवास. एक झलक बेंडांची वाजली की मजाच येईल. लय बेकार रस्त्यात आल्या बघा. इकडून असा चौचालीत पार अख्खा डोंगरच फिरत आल्या. चला गाईज, तर आता आम्ही दर्शनाला प्लॅन रद्द केला. चला बोलतो दर्शनाला, चला ना भाऊ दर्शन घ्यायला. गाईज, दर्शन घ्यायचे आमची आमचा स्टॅमिना नाही सध्या, कारण की पब्लिक खूप जास्त प्रमाणात आहे, चिखल पण जाम झाले. तर भाऊ बोलतो आपल्या कोलीवाड्याच्या पालखीजवळ जाऊ दर्शनाला.
शंभर टक्के दर्शनाला नाही भाई,
ती पाल धमाल पण करू. आणि ते पालखी सुद्धा आईच्या चरणाशी लागून आले, आईचा मुकुटा तर जाऊन दर्शन घेतला म्हणजे सफल झाली आपली पालखी.
भाई भाई लोक दाखव, लोक तर
तू माझा घे सगळा सगळा मेरे कोले. चला गाईज निघू चला. एनिवेज आवाज सुद्धा बसला आहे. Anybody can dance, anybody can dance. सोडा चला गाईज. तर आता खाली उतरल्या, पण लिटरली वरती काय दौरा धमाल तर नाही केली, कारण की पावसाने लाईट किचड केला. पण इथे आता आपटा कोलीवाड्याची पालखी वाटतं वस्तीवरती चालली त्यांच्या स्टे वरती आजच्या. फायनल त्यांना तुम्हाला जवळून दाखवतो आपटा कोळीवाडा थांबा.
गाईस, तर आता आम्ही पक्की मजा केलेली आहे आणि इथून आता थेट आम्ही घराच्या रस्त्याला निघत आहे. इकडे जेवणाचा लोचा झालेला आहे थोडा. कार्यक्रम पहिलेच काढून गेलेले आहेत आमचे सर्व भाऊबंद इथले. इकडे सन्नी संते यांचे सुद्धा खूप हाल झालेले आहेत तिथे जेवणाचे.
खूप चांगल्या भात कार आपले दिसत, पण आता घालू.
परत भात घालायचा विषय आहे. आ- आता आम्ही तर निघतो. चला, ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये जय एकवीरा लिहायला विसरू नका. Bye bye, love you all, keep supporting. ब्लॉगिंगला आता सुरुवात झालेली आहे, श्री गणेश झालेला आहे. ब्लॉग येत राहणार आहे, तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, राडा होणारच मग.
आई एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली. आई एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली.
माझी एकवीरा.